बद्दल दोन दोन मिनिटं प्रतिक्रिया देऊ शकता का?
हा कार्यक्रम हा अगदी अप्रतिम. महिलांच्या जोडीला इथे जे पुरुष मंडळी सुद्धा आलेली होती त्यांना सुद्धा आवडला. आणि मी आता विनंती करीन का वहिनींसाठी जसे कार्यक्रम होतात तसे भाऊजींसाठी सुद्धा त्यांनी डिझाईन करावे. कारण महिलांचा दिन आहे तर पुरुष हा कायम दिन आहे.
अरे वा, काय जुळवलं.
नक्की पुरुषांसाठी आपण पुढच्या वर्षी सुंदरसा कार्यक्रम घेऊया.
कारण कसं आहे, पुरुषांकडे एकच कार्यक्रम होतो, नाही तर ते अनेक कार्यक्रम व्हावे, नाही तर पुरुषांचा संध्याकाळी बसण्याव्यतिरिक्त दुसरा कार्यक्रम होत नाही. तर तो एक चांगला कार्यक्रम आमच्यासारख्यांसाठी, कारण आम्ही काय बसत नाही, आम्ही उभेच असतो कार्यक्रमात, तर आमच्यासाठी एखादा कार्यक्रम घ्यावा तुम्ही.
नक्की दादा.
आणि त्याच्यात आता कसं आहे, मी ही प्रतिक्रिया देण्यामागचं कारण एवढंच आहे की हल्ली शिक्षणामुळे किंबहुना शिक्षणाच्या प्रगतीमुळे मुलंही फक्त शिक्षणामध्ये अडकत चालले आहेत. त्यांना कुठेतरी टीम बिल्डिंग किंवा टीम बॉन्डिंग व्हावी मुलांसाठी पण मुलींसारखेच कार्यक्रम व्हावे एवढी मी विनंती करेन.
सौ अंजली सुनील कदम. आज जो आमच्या इथे यंगस्टार ट्रस्टने जो पैठणीचा खेळ ठेवला होता भाऊजींबरोबर, खरोखर खूप आम्हाला छान वाटलं पैठणीचा खेळ खेळताना.
अहो आले खेळ घेऊन Sushant भाऊजी, सुंदर सुंदर पैठणीचा.
आमचा काहीतरी म्हणजे वेळेचा प्रॉब्लेम झाला होता, पण भाऊजींनी वेळ दिला आणि अतिशय सुंदर प्रोग्राम केलेला आहे.
घराघरातील साऱ्या या अमुच्या लाडक्या लाडक्या वहिनींचा.
खरोखर आम्हाला खूप आनंद झाला पैठणीचा खेळ पैठणी मिळो न मिळो, पण आम्ही खेळाचा आनंद लुटला, त्याच्याबद्दल मी भाऊजींचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
10 पैठणी मिळणार आहे.
ही कोणाची आहे पिशवी? कसं वाटलं प्रोग्राम? काय वाटलं?
नमस्कार, माझं नाव करिश्मा दिनेश काटकर. आज आमच्या वसई विरारमध्ये यंगस्टार बंद झालं ते.
मॅडम, सुशांत भाऊजींचा प्रोग्राम तुम्हाला आज कसा वाटला? प्रोग्राम चालू असता वेळेस?
खूप छान वाटला कार्यक्रम. संध्याकाळी 4 वाजल्यापासून आम्ही इथे आहोत.
तुझ्या भाऊजींना पण दे.
10:30 वाजत आले. थांबा, घरी जाण्याची अजूनही इच्छा होत नाहीये, कारण खूप छान झाला कार्यक्रम. जिंकलो तर नाही, म्हणजे मी जिंकली नाहीये, तरीही मला खूप म्हणजे जिंकल्यासारखंच वाटलं.
पुढच्या वर्षी जिंका.
खूप छान झाला कार्यक्रम. Thank you.
भाऊजींचा कार्यक्रम एकदम मस्त.
भाऊजींचा प्रोग्राम कसा वाटला तुम्हाला?
सुशांत भाऊजींनी केलेला होममिनिस्टर प्रोग्राम अतिशय सुंदर होता आणि खूप छान छान वेगवेगळे गेम त्यांनी प्रत्येक वेळेस घेतले आणि प्रत्येक महिलांना त्यांनी इतका वेळ म्हणजे खेळवून ठेवलं होतं. म्हणजे आम्हाला कोणालाही वाटलं नाही की बाबा उशीर होतोय, उद्या ऑफिस आहे, मुलांची शाळा आहे, परीक्षा आहे, तर उठून आपण पटकन घरी जावं असं नाही वाटलं. उद्याची तयारी उद्या करू, रात्री गेल्यावर करू, पण आजचा हा पूर्ण संध्याकाळ आम्ही अतिशय छान केली, आम्ही खूप एन्जॉय केलं आणि तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद तुम्ही आला त्याबद्दल.
तुम्ही पण या मॅडम. सर, इकडे बघा सर. स्माईल.